भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथं पंचवीसशे चौरस फुटाची रांगोळी साकारण्यात आली आहे. Kolhapur आतील स्वराज्य युवा प्रतिष्ठानच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमासाठी रमाई महिला मंडळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युथ ब्रिगेड यांनी मदत केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पस्तीसावी जयंती विविध उपक्रमांनी साजरी झाली. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथं पंचवीसशे चौरस फुटाची रांगोळी साकारण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रांगोळीच्या माध्यमातून साकारलेली आकर्षक भव्य प्रतिकृती पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. रमाई बौद्ध विहार मंदिर परिसरात ही रांगोळी साकारण्यात आली आहे. गेल्या चार दिवसांपासून रांगोळी काढण्याचं काम सुरू होतं. Panhala तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या आशा संदीप चव्हाण यांच्यासह पन्नास महिलांनी रांगोळी साकारण्यासाठी मेहनत घेतली. स्वराज्य युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर काळे यांच्यासह रमाई महिला मंडळ आणि बाबासाहेब आंबेडकर युथ ब्रिगेडनं या कामासाठी मदत केली. सोळा एप्रिलपर्यंत ही प्रतिकृती पाहण्यासाठी खुली राहणार आहे.